शेतकऱ्यांचा प्लॉट हा रस्त्याच्या कडेला असतो, काही शेतकऱ्यांना थोडासा आतमध्ये असतो. उन्हाळ्यामध्ये कोणत्याही पिकांची लागवड करायची, भरघोस उत्पादन मिळवायचे, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसोश कीड यांच्यावर नियंत्रण मिळवायचे, राखोडब्रेक, फुटवा, फुलकळी, फळधारणा काढायची, उन्हाच्या हिटमध्ये तुमचं पिकाचं उत्पादन भरघोस निघालं पाहिजे. आजची व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत पाहायची. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind bhor स्वागत करतो तुमचं Milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना मिरची, टोमॅटो, वांगी, झेंडू, कलिंगड, फ्लावर, कोबी आणि इतरही काही वेलवर्गीय पिकं यांची लागवड करायची असते. पण होतं काय, उन्हाची हीट जास्त प्रमाणे असते. आपण ह्या पिकांची लागवड केल्यानंतर रोपांची मर जास्त प्रमाणे दिसून येते. तसेच ही रोपं पुढे जाऊन झाडं बांधतात आणि यामध्ये जास्तीत जास्त फुटवा लागला पाहिजे, फुलकळी लागली पाहिजे, फळधारणा लागली पाहिजे, ही होत नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे उन्हाची हीट, रसशोषक किडी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, त्याचबरोबर फुलं जेवढी लागतात तर या फुलांची गळ होते. मग ही जबरदस्त नियोजन करणं गरजेचं आहे. कसं कराल, त्यासाठी आपल्याला वापरायचे स्प्रिंकलर. मग हे स्प्रिंकलर मिनी स्प्रिंकलर असतील किंवा मोठे स्प्रिंकलर असतील, त्याचबरोबर तुम्हाला शक्य झाल्यास रेन पाईप टाका. मग तुमच्याकडं कोणतंही पीक असू द्या, शक्यतो ह्या पिकांची लागवड करते वेळेला बेड, मल्चिंग, ड्रीप याचा तर वापर करायचा आहे, पण आपल्याला स्प्रिंकलरचा देखील तितक्याच प्रमाणामध्ये वापर करणं गरजेचं आहे. आता स्प्रिंकलर आहेत तर हे पाहू शकताय, छोटाले मिनी स्प्रिंकलर आहेत तर हे आम्ही लावलेले आहे, पण हे देखील लावणं गरजेचं आहे. तुमच्याकडे मोठाले असतील ते देखील लावू शकता. याने एक महत्त्वाचं तुम्हाला एक फायदा होणार आहे, तर तो कोणता, तुमचं संपूर्ण झाड हे निरोगी राहण्यास जास्त प्रमाणे मदत होणार. आणि जर का तुमचं या उन्हाळ्यामध्ये झाड निरोगी राहिलं, याला अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघाली, यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मिळाल्या तरच तुम्हाला उत्पादन मिळणार. कसं लक्षात घ्या, तुमची जेवढी फुलकळी लागणार याचं रूपांतर फळधारणेमध्ये जास्त प्रमाणे होणार, फुलगळ अजिबात होणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हे स्प्रिंकलर चालू केल्यानंतर काय होणार आहे, तुमच्या जमिनीमध्ये एक प्रकारचा गारवा निर्माण होणार आहे. आणि हा जर का गारवा निर्माण झाला तर तुमच्या पिकामध्ये कोणताही ट्रेस ताण येणार नाही, कारण उन्हाची हीट जास्त प्रमाणे असते आणि या हीटमुळंच तुमचं झाड आकसलं जातं, कोमजलं जातं, फुलगळ होते, फळधारणा होत नाही. ही मुख्य समस्या शेतकऱ्यांना आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, स्प्रिंकलरचा जर तुम्ही वापर करत असाल, जर काही शेतकऱ्यांचा प्लॉट हा रस्त्याच्या कडेला असतो, काही शेतकऱ्यांना थोडासा आतमध्ये असतो, पण या स्प्रिंकलरचा फायदा म्हणजे जी धूळ बसते ना ही अजिबात बसत नाही, बुरशी तुमच्या पिकाला जास्त प्रमाणे लागत नाही. हा एक महत्त्वाचा फायदा तुम्हाला होतो. कारण काय होतं, ही धूळ जर तुमच्या पिकावर जमा झाली तर इथं तुम्हाला जास्त प्रमाणे बुरशी दिसते. आपल्या पिकामध्ये पानांमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता जास्त प्रमाणे आपल्याला लागत असते. त्यामुळं शक्यतो तुम्ही स्प्रिंकलरचा वापर करा. उन्हाळ्यामध्ये भरघोस उत्पादन तुम्हाला झालेलं केव्हाही बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या शेतामध्ये ह्या उन्हाळ्यामध्ये कोणतंही पीक करायचं असल्यास, केलंही असेल तर निश्चित स्वरूपात तुम्हाला स्प्रिंकलरचा वापर करायचा आहे. मग ते मिनी असो किंवा छोटे असो किंवा मोठे असो, त्याच्यावर रेनपाईप उपलब्ध झाले तरी चालते, जेणेकरून तुमच्या पिकाचं भरघोस असं उत्पादन मिळेल, फुटवा, फुलकडी, फळधारणा जास्त प्रमाणे लागेल. ही माहिती आवडली नक्कीच मला सबस्क्राईब करायचं.